केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्राने अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत माशांची स्वच्छता आणि मत्स्य उत्पादनाचे मूल्यवर्धन या विषयावर खालापूर तालुक्यातील आपटी या ठिकाणी महिलांकरिता मार्गदर्शनपर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपटीमधील सिद्धव्रत नगर येथील तीस महिलांनी सहभागी होऊन या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्र महाराष्ट्रातील समुदायासाठी दरवर्षी तीन दिवसीय प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करते. त्याच अनुषंगाने खालापूर तालुक्यातील आपटी येथे अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत एकोणतीस फेब्रुवारी ते एकतीस फेब्रुवारी या कालावधीत माशांची स्वच्छता, मासे आणि मत्स्य उत्पादनाची हाताळणी व मूल्यवर्धन हा कार्यक्रम संपन्न झाला. कोची विभागाचे संचालक डॉक्टर जॉर्ज निनान, मुख्य शास्त्रज्ञ doctor A Suresh, I C A R C I F T कोचीचे nodal अधिकारी डॉक्टर आशा के के आणि प्रमुख शास्त्रज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला.
केंद्रीय मत्स्यिकी प्रौद्योगिकी संस्थान भारत के उच्चतम संस्थानों में से एक है मत्स्यिकी के क्षेत्र में. इसका केंद्र जो मुंबई रिसर्च सेंटर है से इन, इनका यही है कि जो ये S C S P programme के अंतर्गत आता है, जिसमें कि हमारे शेड्यूल कास्ट सब प्लान में हमारे जो शेड्यूल कास्ट लोग हैं उनको ये प्रशिक्षण देना है. ये ट्रेनिंग जो है हार्वेस्ट एंड पोस्ट हार्वेस्ट को मिला करके है, मतलब कि मच्छी को पकड़ने और उसके बाद प्रसंस्करण करने के लिए. इसमें बहुत सारी चीज़ें आते हैं कि मच्छी को आप कैसे पकड़ते हैं, कौन से जाल यूज करते हैं और उसके पकड़ने के बाद उसका आप क्या कर सकते हैं. तो इसमें हमारे संस्थानों ने जो हम जो ट्रेनिंग देते हैं वो value addition fish and fishery product है, जिसमें हम लोग मत्स्यिकी से बहुत सारे पदार्थ को बना सकते हैं और अपने मूल्यवर्धन कर सकते हैं और मूल्यवर्धन करके हम उनका उसको मार्केट में बेच के या उससे हम लोग अपना इनकम बढ़ा सकते हैं, आय जनरेट कर सकते हैं.
वाशी नवी मुंबईचे प्रभारी वैज्ञानिक डॉक्टर अभय कुमार आणि कार्यक्रम समन्वयक यांनी मासे आणि मत्स्य उत्पादनाची स्वच्छता आणि हाताळणी मूल्यवर्धन या विषयावर महिलांना प्रशिक्षण व प्रात्यक्षिकं करून दाखवले. या कार्यक्रमात माशांची साफसफाई आणि कटिंग करताना व त्यापासून पदार्थ बनवताना स्वच्छता कशी राखावी आणि फिश लोणचे, fish ball, fish cutlet, fish finger आणि बटरफ्लाय कोळंबी इत्यादी विविध मूल्यवर्धित मत्स्य उत्पादनाची तयारी कशी करावी याचे प्रात्यक्षिकही प्रशिक्षणार्थींना करून दाखवण्यात आले.
तर एवढं छान होतं आणि याचं नक्कीच आम्ही उपयोग करू. आणि म्हणजे कसं आहे, आता काटे आणि मांस आम्ही काय करतो, काटे फेकून देतो, पण आज त्यांनी काट्यांपासून पण काय उपयोग करायचं ते आम्हाला शिकवलं खरं म्हणलं तर.
मच्छीपासून आम्ही मच्छी, लोणचं, फिश French roll, fish cutlets, fish बॉ बॉल्स हे असे आम्हाला माहिती दिली.
C R P Ashwini More, Vaijanti Manve आणि आपटीमधील रमाई महिला बचत गटाच्या विशेष प्रयत्नाने आयोजित केलेल्या या प्रशिक्षण कार्यक्रमात पंचशील, नमोबुद्धाय अशा एकूण तीन महिला बचत गटातील एकूण तीस महिलांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या कार्यक्रमादरम्यान सहभागी प्रशिक्षणार्थींना त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांचा छोटासा अन्न उपक्रम सुरू व्हावा या हेतूने त्यांना insulated fish bag, ice box, meat mincer, sealing machine, weight machine, pressure cooker, gas stove आणि मिक्सर अशी विविध उपकरणे संस्थेकडून देण्यात आली. या प्रशिक्षण कार्यक्रमादरम्यान केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिकी संस्थान वाशी, नवी मुंबईचे प्रभारी वैज्ञानिक डॉक्टर अभय कुमार, आपटी ग्रामपंचायतीच्या सरपंच कामिनी पांडवे, माजी सरपंच ज्योती मोरे, ग्रामपंचायत सदस्य श्वेता मनवे, C R P Ashwini More, Vaijanti Manve, ग्रामसंघाच्या उपाध्यक्षा अनिता मोरे, अंगणवाडी सेविका पल्लवी मोरे, केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या तांत्रिक अधिकारी प्रियांका नाकवा, सहाय्यक तांत्रिक अधिकारी तुळशीराम वाघमारे, तरुण व्यावसायिक सुप्रिया सूरज पाटील आणि आपटीमधील महिला वर्ग उपस्थित होते.
महिला बचत गटांसाठी व्यवसाय स्टार्टअपसाठी सुद्धा आपण निधी देत असतो. तर मग ज्यावेळी आपल्या महिलांनी हा प्रशिक्षण घेतला आहे, त्यांना आज सामुग्रीसुद्धा भेटले, त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांना पैशाची म्हणजे फायनान्शियल मदत लागेल ती आपण बचत गटाच्या माध्यमातून तसेच विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत मी नक्कीच पोचवेन आणि माझ्या महिला जितक्या पुढे जात असतील त्यांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभी राहून त्यांना पूर्ण साथ देईन.
नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल. आणि तुम्हाला कुठे मदत लागली तर आज मी आहे तुमच्या पाठीशी आणि नक्कीच माझ्या गावातली महिला पुढे जातील हे मला नक्कीच माहिती आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, आपटी.